नांदेड जिल्ह्यात शार्ट-सर्किटने आग लागून अडीच एकर ऊस जळून खाक, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनपूर येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील उभ्या असलेल्या ऊसाला अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने अडीच एकरमधील ऊस जळून खाक झाला आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. तालुक्यातील चेनपूर येथील शेतकरी गजानन व्यंकटराव देशमुख यांनी आपल्या शेतात अडीच एकर ऊसाची लागवड केली होती, परंतु सोमवारी सकाळी ऊसाला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याला महावितरण कंपनी जबाबदार असल्याचा आरोप गजानन देशमुख यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतातून जाणाऱ्या विजेच्या तारा हटविण्यात याव्या अशी मागणी त्यांनी महावितरणाकडे केली होती, परंतु महावितरण कंपनीचे त्याकडे दुर्लक्ष झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन गजानन देशमुख या शेतकऱ्याचे सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी अर्धापूर येथील महावितरणाच्या कनिष्ठ अभियंत्याला निवेदन देऊन तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझं नाव गजानन देशमुख, राहणार चेनापूर. माझी इथं वीस एकर शेती आहे. त्याच्यामध्ये एक हेक्टर ऊसाची लागवड केली होती. ऊस तोडणी चालू असताना काल अचानक शॉर्ट सर्किट झाले महावितरणच्या गलथान कारभारामुळं आणि ऊसाने अचानक पेट घेतला आणि आपण बघताय पाठीमागं माझा एक हेक्टर ऊस जळून खाक झालेला आहे. तरी महावितरण कंपनीने मला काहीतरी मदत करावी एवढी विनंती आहे.
अ, किती अ, नुकसान किती झालं तुमचं?
नुकसान जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
काय जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी झालेली नाही. सर्व म्हणजे जनावरे वरी आकड्यावर होते, त्याच्यामुळे जीवितहानी टळली.
अ, या अगोदर महावितरणला काही सूचना दिली होत्या का?
हो, वारंवार महावितरणला सूचना दिल्या, पण त्यांनी काय टाळाटाळ केली. काय मजूर मागितले तर पैसे मागू लागले, लाईनमॅन पैसे मागू लागले. आपण आपण पैसे का काय म्हणून द्यायचे? आपण दर महिन्याला वीज बिल भरतो, सगळं भरतो, वर्षा वर्षाच्या वर्षाला.
ऊस जळाल्यानंतर महावितरणचे कर्मचारी वगैरे पंचनामा वगैरे केले का काही?
हो, पंचनाम्याला आज आलेत, काल ऊस जळायला आज आलेत पंचनाम्याला, पंचनामा चालू आहे. पण म त्यांनी काहीतरी मदत द्यायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच ही घटना घडलेली आहे.
किती वाजताच्या दरम्यान घटना घडलेली?
सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान घटना घडलेली आहे.
नेमकी आता मागणी काय तुमच्या?
काही नाही, आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी महावितरण करून, एवढीच विनंती.